महायुतीचे उमेदवार डॉ. श्रीकांत शिंदे, कपिल पाटील आणि नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याणमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित जनतेला संबोधित करताना मोदी म्हणाले की, विकसित भारताच्या संकल्पासाठी मतदारांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी कल्याणमध्ये आलो आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच गरीब जनता ही निवडणुकीचा केंद्रबिंदू ठरला असल्याचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितले. तसेच आमचे सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या शंभर दिवसात काय करणार याची ब्ल्यूप्रिंट तयार असल्याचा दावाही मोदींनी केला आहे. मोदींच्या भाषणाची सुरुवात होण्याआधी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की, दोन हजार चौदा पूर्वी एकही पंतप्रधान कल्याणमध्ये आला नव्हता. आता नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळे महायुतीचे उमेदवार आजच विजयी झाले असल्याचा दावाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे.
साथियों, वो लोग जिन्होंने पीढ़ियों तक गरीबी।
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.